नमस्कार, आज हम Vietnam की राजधानी हनोई से बोल रहे हैं. चलिए, महाराष्ट्र के विकास के लिए हम दोनों एक होके काम करें तो कहां से कहां पहुंचा देंगे महाराष्ट्र को और हमारे देश का विकास होगा. जय महाराष्ट्र, जय मुंबई, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज आपण बघाल की Vietnamची राजधानी हनोई येथे आहे आणि इथल्या नागरिकांची पण इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी महाराष्ट्रात मराठी अस्मितेसाठी एकत्र यावे. आमची तीच इच्छा आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे की दोन्ही भावांनी यावेळी एकत्र यावं आणि ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत या एकत्र येऊन लढाव्या, जेणेकरून मराठी माणसाचं अस्तित्व आपल्या मुंबई महाराष्ट्रात पूर्ण राहील. तरी सर्वांची इच्छा आहे आणि याचा निर्णय हे अ, दोन्ही पक्षाचे नेते घेतील आणि या अ, जे नेते जो निर्णय घेतील त्याचा शिवसैनिक आणि मनसैनिक हे त्या निर्णयाचं स्वागतच करतील.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.